आपण एका महत्त्वाच्या बातमीकडे वळतो आहोत. mehbooba mufti यांनी केंद्र सरकारला गंभीर इशारा दिलेला आहे. कलम पस्तीस अ ला हात लावाल तर शरीर जळून खाक होईल, असं mehbooba mufti यांनी ट्विटरवरून केंद्र सरकारला इशारा दिलाय. mehbooba mufti यांनी ट्विट करत हा गंभीर इशारा केंद्र सरकारला दिला आहे. जे पस्तीस ए सोबत छेडछाड करतील ते हातच नाही तर पूर्ण शरीरच राख होईल, असं mehbooba mufti यांनी ट्विट करून म्हटलंय. आमचे प्रतिनिधी प्रश
मरकजी सरकारस पैंतीस ए के साथ छेड़छाड़ करना बारूद को आग लगाने के बराबर होगा. जो हाथ पैंतीस ए के साथ छेड़छाड़ करने के लिए उठेंगे वो हाथ ही नहीं, वो सारा जिस्म जल के राख हो जाएगा. मरकजी सरकार.
आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. प्रशांत, ट्विटवरून पण त्यांनी गंभीर इशारा दिलेला आहे. हा बाईट सुद्धा, ही प्रतिक्रिया सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचतीये, काय अधिक सांगाल?
जर बघितलं, आज पीडीपी जे पीपल्स त्यांची पार्टी आहे जम्मू काश्मीरमधली, mehbooba mufti यांचा वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात त्या भाषण देताना त्यांनी या प्रकारचा इशारा केंद्रातील भारतीय जनता पक्षाच्या सरकारला दिला. त्यांनी म्हटलं आहे की जो पस्तीस ए या कलम सोबत जे छेडछाड करतील ते हात नाही, संपूर्ण शरीरच खाक होईल. एक प्रकारे सत्ताधारी पक्षाच्या विरुद्ध दुसरी आक्रमक शक्ती उभा राहण्याचा कुठेतरी प्रयत्न जम्मू काश्मीरमधले ह्या जे नेते आहेत पीडीपी mehbooba mufti यांनी केलेले आहे. आपल्याला माहित असेल की जवळपास दहा हजारापेक्षा जास्त पोलीस आणि लष्करी दल हे जम्मू काश्मीरमध्ये तैनात करण्यात आलेलं आहे. एकीकडे अतिरेकींचा आशीर्वाद दिला, पण त्याच्या त्याच्या मागे कुठेतरी कट आणि कारस्थान आहे असा असंही mehbooba mufti यांना वाटत आहे. आणि त्यांनी म्हटलंय की पस्तीस एच्या माध्यमातून जम्मू काश्मीरमध्ये कुठेतरी केंद्रातील सत्तेला आपली आपलं हित साधायचं आहे, त्यामुळे या प्रकारच्या हालचाली होत आहेत, अशा प्रकारचा आरोप देखील mehbooba mufti यांनी केला आहे. पण हा इशारा अतिशय गंभीर आहे. या संदर्भात आता सरकार कशा प्रकारे पाऊल टाकतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. स्टुडिओ.
नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.